अहिल्यानगर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला शिंदे गटाचा धक्का. अहिल्यानगर शहरातील शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे एकनिष्ठ माजी नगरसेवकांचा शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश. अहिल्यानगर शहरावर गेली 25 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची सत्ता होती. गेली 25 वर्ष हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड हे अहिल्यानगर शहराचे आमदार म्हणून निवडून आले. कोरोना काळात त्यांच्या निधनानंतर अहिल्यानगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये शिवसैनिकांचे एकमेकांमध्ये एकमत न राहिल्यानं अनेक शिवसैनिक नाराज होते. त्यातच शिवसेना पक्ष फुटल्यानंतर शिंदे गट शिवसेनेमध्ये माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक अनिल शिंदे, अनिल लोखंडे, सचिन जाधव यांनी प्रवेश केला. शिंदे गट शिवसेनेची पकड शहरामध्ये मजबूत केली. गत महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगर मतदारसंघाची जागा गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेकडे असताना देखील खासदार संजय राऊत यांनी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला दिल्यानं एकनिष्ठ शिवसैनिक नाराज झाले. या नाराजीतूनच आज माजी नगरसेवक दत्ता जाधव, माजी नगरसेवक दीपक खैरे, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड यांनी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे गट शिवसेनेमध्ये मुंबई या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश केला. एकंदरीतच या एकनिष्ठ माजी नगरसेवकांच्या प्रवेशानं अहिल्यानगर शहरातील उद्धव ठाकरे शिवसेनेला मोठं खिंडार पडलं असून आता अहिल्यानगर शहरातील उरलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक काय भूमिका घेतात हे येत्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Prasad Shinde, bureau report, Ahilyanagar.